इकडं कोणतरी हाय खाली वाटतं, डुक्कर आहे की काय? हा बघा, हा वासा बाबाने तासून ठेवली नाही, तो घेऊन जायचा आहे. एकाच खांद्यावर घेऊन दुखत राहतो खांदा, थोडा चेंज करायचा आहे. दुसऱ्या खांद्यावर घेतलं मग थोडं प्रेशर कमी येतं. वांदर बघा किती आहेत, बापरे. हे बघा वरती पण आहेत झाडावर. काजू वगैरे काय ठेवत नाहीत, बोंड खाली वाढतात आणि आंबे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. वांदर उड्या कशी मारतायत. चला वरती अडीच चालू आहे. वरती एक वासा आहे. वासा म्हणजे एक वासा काय त्याला भाळ बोलतात, घराला भाळ वगैरे टाकतात ना, तो एक आहे वरती, तो आता आणायला चाललो आहे. दुपारनंतर दुपारी मस्त जरा झोपलो होतो. बघा पळतात कसं, लहान पिल्लाला घेऊन पळतोय. हा बघा इथे एक आहे गेला वरती. जरा दुपारी झोपलो होतो, आता दुपारनंतर चाललोय वरती जरा. एक वासा आहे तो आणायला, आप्पा आहेत सोबत, आप्पांबरोबर. बघूया आता केवढा मोठा आहे तो. आणि वरती जरा गव्हाणावरती भरपूर दिवस गेलो आपण. तुम्ही गेले होते गव्हाणावरती? गव्हाणावरती गेले होते काय कधी काढून द्यायला?
हा, माझी खाली काढून द्या.
हां हां, वासा पाडला तेव्हा.
त्यानंतर त्यांनी त्यांच्या बाजूने तुम्ही तर साफ करून ठेवलं.
तर काजू पण नाही ना आले तिकडे अजून?
बघितलं मी गेलोच नाही.
अच्छा गेले नाही ना?
मी गेलोच नाही तिकडे. ते साफ करून जेवढं ठेवलं नंतर गेलोच नाही तिकडे.
हां अच्छा, जातो आता जरा आपल्या इकडे जमीन आहे त्या साईडला, तर तिकडे जाऊन जरा बघूया काजू वगैरे काय आहेत, आले आहेत की नाही, जरा बघूया. फेरफटका मारू जरा. होय, वरती वासा आणा जातोय.
होय काय? हा
येतेस येतेस काय?
हा लाकडं तोडतायत.
काय करतेस? पाडलीस की लाकडा?
काही साहेब पाठवतोच मग का ह्या असल्या कपड्यांवर.
मग पोराला येऊ दे इकडे तुला मदत करायला, लाकडं आणायला.
तर पोरी येतात मदत करायला, पोरी येतील मदत करायला.
हा मग येतील.
तर आपल्याला तोडायला वय कामा करायला.
कुठं पाडली होतीस?
हा,
हा हा हा
ती हा काय तोडायची
कुठे इथेच पाडली होतीस की
नाही वलटत आयनांचं
व्हल्ट? लाकडा पाडलीस की यावर्षी?
ना.
नाही ना. चल जरा जाऊन येतो वरती.
मग मग दिवस राहिलाय.
होय होय होय.
हा होय काय? कोण पर आला?
आता कोण इकडे येत नाही तर वाटा साफ नाहीत ना. हे काय इकडे अगोदर आम्ही अलू वगैरे काढायला यायचो. अलू लागलेत काय? अलू नाही. हे बघा, हे भरपूर जुनं अलवाचं झाड आहे, त्याच्यावर भरपूर लागायचे अलू, आता नाही, ह्या वर्षी नाही आहेत. आणि इकडे काजू पण नाही धरले अजून. हे बघा असे तोवर आहेत, हे कधी येणार काय माहिती. या लवकर आणि आम्हाला भाजी खाऊ द्या काजूची. हा कुठं ही वाट आहे ना. हे बघा, हे सगळे छोटे छोटे रोप आहेत, म्हणजे नंतर लावलेले आहेत. गावठी काजू भरपूर वर्ष जगते. इकडे कोणतरी हाय खाली वाटतं. हां आवाज येतोय खाली. डुक्कर आहे की काय?
ते कोंबड्या असतात ना, ते रान कोंबड्या.
रान कोंबडी. हम्म रान कोंबड्या साधारण चालतात, त्यांचा आवाज येतोय, पातेऱ्यातून चालतात. हा पण नाही लागला आंबा यावर्षी. आंब्यांना काय झालं काय माहिती नाही, धरलेच नाहीत. आणि इकडे असं तोडलेलं आहे ना, कर्दीचा काटा पायात घुसायची शक्यता असते. हे बघा वाटा सगळ्या गेल्या.
सगळे वाकून वाकून जायला लागतं. हे बघा इकडे करवंद आलेत मस्त. आंबे नाहीत तर करवंद तरी खाऊया. आंबट आंबाले जात. हे कोवळी कोवळी खायला मस्त होता. आता ही कच्ची खायला चांगली लागतात जोपर्यंत त्यात बी नाही होत आहे. मस्त. चला यावेळी आपला वासा कुठे आहे बघूया. काय वाकडी झाली तर काहीतरी सपोर्ट लावायला पाहिजे होता.
मांजरांनी काय सगळे
एवढं छोटं रोप आहे त्याच्यावरती पण आहे ना,
मांजर उड्या मारली ना की सगळं खाली चेपून टाकली.
हा त्याच्यावरती पण तोवर आलाय, पण काजू काय कुठं अजून धरला नाही. हे बघा ही किती जुनी बी आहे. ही इकडची फाटी तोडायला पाहिजे होती, सुकले. ही खालची
किती खाली खाली होतं
कुठे वासा खाली आहे.
त्या त्या तेवढं लागलं. मध्यंतरी काढायला पाहिजे होतं वरच्या रानाचे. वरच्या राणी त्याला काढून ठेवायचं. मी हा खाल्लं काढलं
हे बघा इथं आले काजू.
आले.
हा हे काय
हां मारे आले. हां एक एकच एकच आहे.
हे एवढेच इथे धरले.
हा एवढी एक नाही लागले.
ह्या फक्त इथे एवढेच लागले आहेत. थोडे अजून कुठेतरी अजून थोडे लागले असते ना, थोडे आल्यासारखी थोडी भाजी खायला झाली असती काजू. पण का अजून काजू व्यवस्थित नाही धरले, ते दोन दोन तीनच आहेत. ह्या पातेऱ्यातून पण नंतर मग काजू पडलेले असतात. ही सगळी पातेरी शेतात घेऊन जातात, पण शेती नाही करत त्यामुळे अशी हे पडून आहे. ही लाकडं आहेत ना,
ही लागली
ही एवढीच आहेत ना,
एवढं एकच आहे.
अजून दुसरीकडे कुठे तोडलेली आहेत?
ती तिकडे वरती आहे तिकडे ती तिकडे
ही एक दो दोन भाऱ्यांची होती ही.
ते आता नाही नाही बाजूला बा वासने.
ही बघा ही अशी खालपर्यंत जमीन आहे आमची. तिथे आहे वाटतं वासा, तिथे काढून ठेवलेला आहे. हे बघा मस्त हिरवगार एकदम थंड वाटतं इकडे. सगळे काजू आहेत, अशा उतारातल्या ह्या काजू आहेत. लागतात ना तेव्हा भरपूर लागतात. आता अजून आमच्याकडे धरल्यात नाही काजू, त्यामुळे काय अजून काजू बघायला नाही मिळाले आम्हाला. ही छोटी छोटी रोपं आहेत ना काजूची, ती वाकडी झाली. हे बघा इथे पण एक आहे, त्यांना जरा सपोर्ट लावायला पाहिजे.
परत वाकडं जातं इथे, त्याला पण तोवर आला आहे.
हम्म, हो आला आता.
हम्म. हे बघा, हे छोटंसं रोप आहे, ते ते धरलंय चांगलं. हे बघा काजू आहे तिथे, इथे आहे. ती वरची सुकले एक.
हा म्हणजे होतील
हे बघा, म्हणजे ह्या एंडिंगपर्यंत होतील व्यवस्थित इकडे.
होतील ते होते.
बाकी पण तिकडे उपलट इकडे नाही अजून दिसलं एवढं.
तिथून नाही.
हा बघा, हा वासा बाबाने तासून ठेवली नाही, तो घेऊन जायचा आहे. कसला आहे हा? किंजलीचा. किंजलवरती त्या किंजलीचा हा सरळ वासा निघाला. हा असं हे लाकडं आहेत ना, घराला वापरतात. पहिली लाकडाची घर होती ना, आता लोखंड वगैरे वापरतात घराला. हे मस्त टिकाऊ लाकूड आहे किंजलीचं. डोक्यावर घ्यायचं की
खांद्यावरती
खांद्यावरून न्यायला लागेल ना?
हम्म.
डोक्यावरून चालायला नाही जमणार एवढं घेऊन जायला, कारण वाट एवढी बरोबर नाही आहे.
खांद्यावरती जायचं.
असं आडवे आडवून जायला लागणार आहे.
हां हा
ठोकातून जाऊ जाताना. वासा घेतलेला आहे खांद्यावर.
ना
हा आडवाडू जायला लागेल, आडवाडू जायला लागेल.
हा इथून खाली जाऊया मग समोरून जायचं.
सावकाश चला. नाही नाही, खालूनच. खाली आहे ना, उतर सरळ उतर उतरत जाऊ. थांबा थांबा थांबा. वरून ज्या वाटेने आलेलो ना ती वाटले वरती चढायला बी लाग भेटलं नसतं. हा खांदा बदलता, एकाच खांद्यावर घेऊन दुखत राहतो खांदा, थोडा चेंज करायचा. दुसऱ्या खांद्यावर घेतलं मग थोडं प्रेशर कमी येतं. एकदम सगळी नाही, जड आहे हा. हा गावाला आल्यावरती हे सगळे कामात. ही वाट कशी सरळ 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 आहे म्हणून काय वाटत नाही चालायला, नाहीतर बांध वगैरे असते ना तर कसं ते डिस्टन्स कमी जास्त होतं ना, तेव्हा बॅलन्स जातो इकडे तिकडे. हा बघा, हा वासा आणलेला घराजवळ आणून ठेवलेला आहे. त्यात जेवढा पाहिजे तेवढा कट करून घेतील. त्याला थोडा रंदा वगैरे मारून, हे असं आहे ना, हे सालपेडे निघालेत ना, ते रंदा मारून प्लेन होतं एकदम असं व्यवस्थित. असा भाल रेडी होईल. हे भालं घराला वगैरे वापरले जातात. आणि इथे चहा प्यायला असं काम करून आलं ना की कोरा चहा प्यायला मिळतो गावाला, मस्त. आणि संध्याकाळच्या टायमिंगला कुठं पण गेलात ना कोणाकडे पण कोरा चहा भेटतो. आणि हे बिस्किट कोण नाही नाही म्हणत गावाला. या चहा प्यायला.
तर काय नाही मोरे.
जड आहे तो. हां सगळी नाही,
मग होतं नाही. चिंदीच आहे.
किंजळ किंजलीच आहे.
होय, होतं ना. मी जड असं तर आणू नका, राहून द्या म्हणत होते. काय वाढला का आणतील आणखी.
सुकायला भरपूर दिवस गेले असते. हे बघा खोपटी थोडी खाली झाली. खोपटी ते काकी काय करते? इस्तो धूर बघा, गावच्या घरातून धूर बघा कसा येतो संध्याकाळचा. हा बघा असं दिसतंय ना इथून. पहिली कौलांची घरं होती ना, त्या कौलांतून असा धूर यायचा वरती, आता नाही राहिली ती. तर चला मंडळी घरी आलोय आणि आता हा व्हिडिओ तेच थांबवतो. मस्त वासा घेऊन आलेलो वरती आणि थोडी जमीन पण आहे तिकडे, तर तिकडे कधी जायला भेटत नाही असं. तर आता काजू वगैरे लागलेत का नाही ते थोडं देखरेख करावं लागते. तर अजून काय आलेत नाही काजू, अजून टाईम आहे आमच्याकडे काजू यायला. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली? छोटीशी होती व्हिडिओ, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा. सबस्क्राईब नक्की करा तुमच्या भावासाठी एक लाईक.